नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला. त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. नवीन वर्षाच्या स्वागतावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त, सुरक्षेसाठी बारा हजार पोलीस तैनात, गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांची माहिती. देवणे पूल परिसरातील गोवंश प्रकरणी चौघांना जामीन मंजूर. आता जनावरांचंही आरोग्य धोक्यात, लवेल येथील धक्कादायक प्रकार समोर. भोसे घाटातील अवघड वळणावरती ट्रकची संरक्षण भिंतीला धडक, चालक गंभीर जखमी. आणि खेड शहरातून निघाला Republican Party of India Athawale गटाचा मोर्चा. पाहुयात सविस्तर वृत्त. नवीन वर्षाच्या स्वागतावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त राहणार आहे. आठ अप्पर पोलीस आयुक्त, एकोणतीस पोलीस उपायुक्त, त्रेपन्न सहाय्यक पोलीस आयुक्त, दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी पोलीस अधिकारी आणि बारा हजार अठ्ठेचाळीस पोलीस अंमलदार गस्तीवरती असणार आहेत, अशी माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांनी दिली आहे. शहरातील महत्त्वाच्या चौकात नाकाबंदी ठेवली जाणार असल्याचं कदम यांनी म्हटलंय. मुंबई पोलीस सक्षम आहे, जगातील सुरक्षित शहर म्हणून मुंबईची ओळख आहे आणि ती प्रतिमा पोलीस कायम ठेवतील हा विश्वास असल्याचं देखील योगेश दादा कदम यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी पोलीस प्रशासनाला सुरक्षेबाबत सूचना दिलेल्या आहेत. नववर्षाच्या सुरक्षेसाठी बारा हजार अंमलदार असतील तर महिला पोलीसही आहेत असं देखील कदम म्हणाले. नववर्षाच्या स्वागतासाठी मुंबईकरांनी कोणतेही दडपण बाळगू नये, पोलीस आपल्या सुरक्षेसाठी तयार असल्याचं योगेश दादा कदम म्हणाले.
एकतीस डिसेंबरच्या दिवशी ड्रगचं सेवन केलं जातं. हे ड्रग जे येतात हे जास्त करून रोड म्हणजे रस्त्यांनी जास्त येत असतात, वाहनांनी ते जास्त येत असतात. कोस्टल मार्गे ड्रग्ज येण्याचं प्रमाण तसं मुंबईत कमी आहे, परंतु रस्त्यामार्गे आलेले ड्रग हे सेवन करण्याकरता शेवटच्या त्या घटकापर्यंत पोहोचणार नाही किंवा पोहोचत असताना त्याच्यावरती बंधन घालणं हे गरजेचं आहे. ज्या पार्ट्या होतात त्या पार्ट्यांमध्ये अल्कोहोल सर्व्ह केलं जातं, तिथल्या कुठल्या घरामध्ये हाऊस पार्टी चाललेली आहे त्याची देखील पोलीस प्रशासनाला शंभर टक्के माहिती मिळत नसते. त्याच्यावर देखील नजर ठेवणं गरजेचं आहे, कारण हे ड्रग्सचं सेवन हे सार्वजनिक ठिकाणी कमी आणि प्रायव्हेट पार्टीजमध्ये जास्त चालतं आणि म्हणून ह्या थर्टी फर्स्टला प्रायव्हेट पार्टीजवरती जास्त लक्ष ठेवा अशा पद्धतीच्या सूचना मुख्यमंत्री महोदय.
तर खेड शहरालगत असणाऱ्या देवणे पुलानजीक परिसरात आढळून आलेल्या गोवंश अवयव प्रकरणी खेड पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या चौघांना सोमवारी सायंकाळी खेड न्यायालयाने जामीन मंजूर केला. त्यांची आता जामिनावरती मुक्तता झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसापूर्वी खेड शहरालगत लागत असणाऱ्या देवणे पूल परिसरात गोवंश अवयव आढळून आले होते. त्यामुळे शहर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेचा निषेध म्हणून चोवीस डिसेंबर रोजी खेड बंदची हाक देखील देण्यात आली होती. या बंदला शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि हा बंद यशस्वी केला. या प्रकरणी खेड पोलिसांच्या ताब्यात असलेल्या चौघांना तीस डिसेंबर रोजी माननीय न्यायालयाने जामीन मंजूर करून त्यांची जामिनावरती मुक्तता करण्यात आल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. खेड तालुक्यातील लवेल येथे असणाऱ्या एका कंपनीतून टाकण्यात आलेलं वेस्टेज म्हणजेच प्लास्टिक पिशव्या सध्या येथील जनावरांच्या भक्ष्यस्थानी पडतात आणि त्यामुळे येथील जनावरांचे आरोग्य धोक्यात आले. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून या कंपनीवरती कारवाई करण्याची मागणी येथील स्थानिक नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. तालुक्यातील लवेल असगणी येथे असणाऱ्या एका प्रोसेसिंग कंपनीच्या विरोधात येथील ग्रामस्थांनी वारंवार आवाज उठवला होता. या ठिकाणी सोडण्यात येणारं सांडपाणी यामुळे येथील स्थानिक नागरिकांचे आरोग्य आणि मच्छीमार व्यवसाय धोक्यात आल्याचा आरोप यापूर्वी देखील या स्थानिकांनी केला. मात्र सद्यस्थितीला या ठिकाणी आता नवीनच प्रकार उघडकीस आलाय. या कंपनीच्या शेजारी असणाऱ्या मोकळ्या मैदानात कंपनीचं वेस्टेज म्हणजेच प्लास्टिक पिशव्या उघड्यावरती टाकण्यात आल्या. सध्या या परिसरातील दुभती जनावरे या पिशव्या खात असतानाचा व्हिडिओ समोर आलाय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने याची गांभीर्याने दखल घेऊन यावरती तात्काळ कारवाई करावी अशी मागणी येथील स्थानिक ग्रामस्थातून करण्यात येते. महाराष्ट्रात प्लास्टिक बंदी असताना देखील अशा प्रकारचे प्लास्टिक राजरोसपणे वापरून उघड्यावरती टाकल्याने पर्यावरणाची हानी होत असल्याचं चित्र उघडकीस आलंय. अशा प्रकारे पर्यावरणाची हानी करणाऱ्या कंपन्यांना प्रशासनाने अद्दल घडवून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सध्या जनमानसातून जोर धरतेय. तर पुढची बातमी ती म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरती असणाऱ्या खेड तालुक्यातील भोस्ते घाटातील अवघड वळणावर मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकवरील चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा ट्रक थेट रस्त्याशेजारी असणाऱ्या संरक्षण भिंतीला जाऊन धडकला. या धडकेत भोस्ते घाटात असणारी संरक्षण भिंत कोसळली. या अपघातात ट्रक चालक गंभीररित्या जखमी झालाय. हा अपघात मंगळवारी पहाटेच्या सुमारास घडला असून हा ट्रक दरीत कोसळण्यापासून थोडक्यात बचावल्याचं घटनास्थळी पाहायला मिळतंय. खरं तर महामार्गावरील भोस्ते घाटातील अवघड वळणावर सुरुवातीपासूनच अपघात होत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. नव्याने उभारण्यात आलेल्या मुंबई गोवा महामार्गावर या ठिकाणी कोणतीही उपाययोजना केल्याचं दिसून येत नाहीये. वळण हे तसंच ठेवून वाहन चालकांचा जीव धोक्यात घालण्याचा प्रयत्न राष्ट्रीय महामार्ग विभागाने केल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी घडणाऱ्या अपघातांवरती उपाय म्हणून महामार्ग विभागाने गतिरोधकांची उभारणी केली होती. सद्यस्थितीला हे गतिरोधक काही ठिकाणी सुस्थितीत तर काही ठिकाणी खराब झाल्याचं पाहायला मिळतंय. तर या गतिरोधकांमुळे अवजड वाहनांची एअर प्रेशर कमी होऊन गाड्यांना ब्रेक लागत नसल्याची माहिती वाहन चालकांकडून देण्यात येते. त्यामुळेच या वळणावरती आल्यानंतर गाड्या अनियंत्रित होऊन अपघात होण्याच्या घटना वारंवार होताना पाहायला मिळतात. तसेच या ठिकाणी असणाऱ्या या अवघड वळणावरती राष्ट्रीय महामार्ग विभागाने ठोस उपाययोजना करून हे वळण हटवण्याचा प्रयत्न करण्याची मागणी सध्या वाहन चालकांमधून करण्यात येते.
अपघात झालेला आहे. आजपर्यंत हा रस्ता पूर्ण झाल्यापासून, भोस्तेघाट झाल्यापासून इथं शंभरहून अधिक अपघात झालेले आहेत. आज या भिंतीची परिस्थिती बघा, शेवटी आज ही भिंत पूर्णपणे संरक्षण भिंत तुटून गेलेली आहे. स्पीड ब्रेकर टाकले, सगळ्या सगळ्या सुविधा केल्या, तरी पण इथे अपघात होण्याचं काय थांबत नाही. वरती कोणत्याही प्रकारचा बॅनर नाही की स्पीड ब्रेकर आहेत, अपघाती वळण आहे. कोणताही सेफ्टी ऑडिट दोन हजार वीस पासनं या हायवेचं सेफ्टी ऑडिटच झालेलं नाही आहे आणि कॉन्ट्रॅक्टरला बिलं काढली जात आहेत. तात्काळ या रस्त्याचं सेफ्टी ऑडिट व्हावं आणि भोस्ते घाटाला पर्यायी मार्ग द्यावा अशी मागणी मी माननीय नितीनजी गडकरी यांच्याकडे करणार आहे.
तर पुढची बातमी आहे ती म्हणजे परभणी येथील संविधान शिल्पाची झालेली विटंबना, भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना अमानुष मारहाण आणि त्यात त्यांचा झालेला मृत्यू, तसेच केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेलं चुकीचं वक्तव्य याचा आता सर्वत्र निषेध व्यक्त होतोय. आणि याचबद्दल जाहीर निषेध करण्यासाठी आज एकतीस डिसेंबर रोजी खेड शहरातून मोर्चा काढण्यात आला. यावेळी असंख्य भीम अनुयायी उपस्थित होते. Republican Party of India Athawale गट खेड तालुका यांच्या वतीने आज मोर्चा काढत पुढे प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलंय.
Republican Party of India taluka Khed आणि बौद्ध समाज सेवा संघ तालुका खेड यांच्या संयुक्त विद्यमाने परभणी येथील झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज तहसील कार्यालय येथे तमाम भीम सैनिकांचा निषेध मोर्चा आयोजित केलेला होता. त्या मोर्चामध्ये प्रमुख मागणी म्हणजे जे परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या प्रतिकृतीची विटंबना केलेली आहे त्याच्या त्या माणसावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा आणि परभणी येथील सूर्यवंशी याची मा मारहाण करून पोलिसांनी त्याला त्याचा खून केलेला आहे, त्या पोलीस अधिकाऱ्याला फाशीची शिक्षा द्यावी, त्याच्यावरती मन सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. त्याचप्रमाणे अमित शहानी आपल्या संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल एकेरी भाषेत जे बोलून अपमान केलेला आहे, ही संसद हा हा भारत देश ज्या घटनेवर चालतो, जी घटना बाबासाहेबांनी लिहिली त्या बाबासाहेबांच्याबद्दल असे अनुरोध करणाऱ्या व्यक्तीबद्दल त्याचा निषेध करण्यासाठी आजचा निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि पुढील न्याय मिळेपर्यंत अशाच मोर्चे आणि संघर्ष हा चालू राहणार आहे आणि म्हणून आम्ही न्यायाची अपेक्षा करतो आणि आजचा हा मोर्चा शांततेमध्ये सर्वांनी शांततेत पार पडला, पोलिसांनी सहकार्य केले म्हणून सर्वांचे या ठिकाणी आभार.
खेड शहराजवळ असणाऱ्या नांदगाव परिसरात खाडीपट्टा विभागात बिबट्याचा वावर असल्याची घटना आता पुढे आली आहे. गेल्या काही दिवसापासून या परिसरात बिबट्याचा वावर असल्याची चर्चा जोरदारपणे सुरू होती. या परिसरातील काही कुत्री, शेळ्या, मेंढ्या देखील या बिबट्याने फस्त केल्याचं बोललं जात आहे. याबाबत नांदगावचे सरपंच राजेश पालकर यांनी काही दिवसापूर्वीच वन विभागाशी संपर्क साधून या ठिकाणी या बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा उभारण्याची मागणी केली होती. या संदर्भात दापोली वनपरिक्षेत्राचे वरिष्ठ अधिकारी पाटील यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सांगून या परिसराची पाहणी करून या बिबट्याला जेरबंद करू असं आश्वासन देखील दिलं. मात्र सोमवारी रात्री देखील खेड बहिरवली मार्गावरती नांदगाव परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचं दर्शन झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे वाहन चालकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. सध्या या बिबट्याचे फोटो शहरातील सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होत आहेत. या फोटोमुळे या परिसरात बिबट्याचा वावर असल्याच्या घटनेवरती शिक्कामोर्तब झालाय. वन विभागाने तात्काळ याकडे लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी सध्या खेड ग्रामस्थांमधून करण्यात येते. बीडच्या केज तालुक्यातील मस्सजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडबाबत एक अत्यंत मोठी बातमी आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हापासून वाल्मिक कराड हा इसम फरार होता. जवळपास वीस ते बावीस दिवसानंतर वाल्मिक कराड स्वतःहून पोलिसांना शरण आला. वाल्मिक कराड हा आता पुणे पोलिसांना आणि सीआयडीला शरण आलाय. नुकतंच त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शरण येण्यापूर्वी त्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. यात वाल्मिक कराडने आपल्याला राजकीय द्वेषापोटी गोवण्यात आल्याचा आरोप केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी माझा काहीही संबंध नाही असं वाल्मिक कराडने म्हटलंय.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची दीक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी धर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
गेल्या काही दिवसापासून जंगली वनस्पतीपासून तयार करण्यात येत असलेलं कात सदृश पदार्थ या पावडरची तस्करी होत असल्याची माहिती महाड वन विभागाला मिळाली होती आणि तरी सुद्धा वन विभागाकडून वाहनांची तपासणी केली जात नव्हती अशी कुजबूज महाड तालुक्यात सुरू होती. महाड एमआयडीसीचे वाहतूक पोलीस तेजस कदम आणि नारायण तिडके यांनी रात्रीच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावरील नडगाव हद्दीत वाहनांची तपासणी करत असताना दोन ट्रकची तपासणी केली असता या ट्रकमध्ये संशयास्पद ड्रम आढळून आले. घटनास्थळी महाड वनक्षेत्रपाल राकेश साहू हे दाखल झाले. यावेळी खैर कातीचे अर्क आणि मुद्देमाल आढळून आला. त्यामुळे दोन ट्रक आणि चार चालक मालक आरोपी यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच अनधिकृत तस्करी करणाऱ्या टाटा कंपनीचा ट्रक देखील जप्त करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे जे महाड वन खात्याला जमलं नाही ते महाड एमआयडीसीचे वाहतूक पोलीस तेजस कदम आणि नारायण तिडके या दोघांनी कोणत्याही राजकीय पक्षाच्या दबावाखाली न जाता करून दाखवल्याने त्यांच्या या कौतुकास्पद कामगिरीबद्दल महाड तालुक्यात त्यांचे अभिनंदन होते. उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या अधिपत्याखालील विद्यापीठे, महाविद्यालये आणि सार्वजनिक ग्रंथालयांमध्ये एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी शासकीय विभागीय ग्रंथालय लोकमान्य टिळक स्मारक मंदिर येथे ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत वाचन पंधरवडा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी स्थानिक वाचकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं असं आवाहन शासकीय विभागीय ग्रंथालयाचे जिल्हा ग्रंथालय अधिकारी जोडगे यांनी म्हटलंय. मराठा क्रांती स्वराज्य संघटना खेड तालुका अध्यक्षपदी चंद्रकांत मोरे यांची निवड करण्यात आली आहे. मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले, राष्ट्रीय अध्यक्ष सुरत येथील उद्योजक विजयराव कदम आणि राष्ट्रीय सरचिटणीस बडोद्याचे उद्योजक प्रदीप मोरे यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गुरुनाथ यशवंतराव यांनी ही निवड जाहीर केली आहे. त्यांच्या निवडीची घोषणा होताच देशभरातून पदाधिकारी कार्यकर्ते यांनी त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव केला आणि त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. राष्ट्रीय सल्लागार निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त अरविंद महापदी, राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट आनंदराव भोसले, राष्ट्रीय महिला अध्यक्षा संध्या राणे, मुंबई प्रदेश अध्यक्ष उद्योजक विकासक डॉक्टर चंद्रकांत तुळशीराम मोजाड, राज्य महिला अध्यक्षा वैशाली गलगटे, युवा राज्य अध्यक्ष शुभम गायकवाड, पुणे जिल्हा अध्यक्ष सुरेशराव शेजवळ, नगर जिल्हा अध्यक्ष दीपक घट पाटील तसेच पालघर जिल्हा अध्यक्ष विनायक साळुंके, रत्नागिरी जिल्हा सरचिटणीस अंकुश चाळके, जिल्हा सचिव रामचंद्र गायकवाड, तालुका उपाध्यक्ष सुरेश चिकणे, युवा अध्यक्ष सुदेश राणे, तालुका संघटक अविनाश पालांडे, तालुका उपाध्यक्ष राजेंद्र मोरे, विभाग अध्यक्ष भावेश शिंदे, विश्वजित गुजर यांच्यासह शेकडो समाज बांधव, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव केलाय. अठ्ठावीस डिसेंबर रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या पूर्व प्राथमिक विभागामध्ये मॅजिक शो आणि बॉनफायर कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला. सदरच्या या कार्यक्रमाचा शुभारंभ संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, विश्वास सोमण, संकेत बुटाला तसेच जादूगार अवधूत निवटावकर यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आला. अठ्ठावीस डिसेंबर रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या पूर्व प्राथमिक विभागामध्ये मॅजिक शो आणि बॉनफायर उपक्रम कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
सदरच्या कार्यक्रमाचा शुभारंभ संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, विश्वास सोमण, संकेत बुटाला आणि जादूगार अवधूत निवटकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांचे शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी पुस्तक स्वरूपी भेट देऊन स्वागत केले. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी मॅजिक शो, बॉनफायर तसेच डान्स यासारखे मनोरंजनात्मक खेळांचे आयोजन केले होते. जादूगर अवधूत निवटकर यांनी जादूचे प्रयोग करून विद्यार्थ्यांचे मनोरंजन केले. विद्यार्थ्यांसाठी यामध्ये उत्स्फूर्तपणे आणि आनंदाने सहभागी होऊन मॅजिक शो आणि शेकोटीच्या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटण्यात आला. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तू आणि स्नॅक्स देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड शहरातील बज्मे इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजमधील विद्यार्थिनींनी सोमवारी तीस डिसेंबर रोजी पावस उर्दू हायस्कूल येथे पार पडलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळांदरम्यान झालेल्या के टी एफ स्पर्धेत भाग घेत सुयश प्राप्त केले. गौरी कृष्णा मोहिते हिने निबंध स्पर्धेमध्ये लेखनामध्ये प्रथम क्रमांक, तमन्ना फिरोज शेख हिने शब्दरचनेत द्वितीय क्रमांक, तर सलवा शहाजहान मुल्ला हिने माहिती तंत्रज्ञान चाचणीत उत्तेजनार्थ पुरस्कार प्राप्त केलाय. त्यांना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेतील शिक्षक विजय मोहिते, नाझिमा महाते, स्नेहल खेडेकर, निलोफर काझी, सदफ चिकटे आणि जियाउर रहमान खान या सरांचं मार्गदर्शन लाभलं. यशस्वी विद्यार्थिनी आणि मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थाध्यक्ष आर डी खतीब, सर्व संस्था सदस्य, माध्यमिकच्या तसेच मुख्याध्यापिका रुबीना कडवेकर आणि प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. खेड तालुक्यातील खोपी गावचे सुपुत्र, मुंबईचे सुप्रसिद्ध उद्योजक विजय कुमार गणपतराव भोसले यांना दुर्गा सोशल फाउंडेशन सोलापूर राष्ट्रीय फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड आदर्श समाजभूषण पुरस्कार कोल्हापूर येथे भव्य कार्यक्रम देऊन गौरवण्यात आला. दुर्गा सोशल फाउंडेशन सोलापूरच्या वतीने समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी झटणाऱ्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महाराष्ट्रातील व्यक्तींना राष्ट्रीय प्रेरणा गौरव पुरस्काराने गौरवलं जातं. विजयकुमार भोसले यांनी शैक्षणिक क्षेत्रात, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात केलेल्या सामाजिक कामाची दखल घेऊन त्यांना आदर्श समाजभूषण पुरस्कार Atria hall, station road, Tarabai park जवळ कोल्हापूर येथील भव्य कार्यक्रमात देऊन गौरवण्यात आलं. यावेळी उद्योजक विजयकुमार भोसले यांनी गोरगरिबांना, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी केलेली मदत, सामाजिक क्षेत्रात केलेल्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना पुरस्कार देण्यात आला. त्यांचे कार्य हे प्रेरणादायी आहे असे कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर पद्मजा खाटावकर, कार्यक्रमाचे संयोजक विक्रम वसवंत शिंगाडे यांनी यावेळी म्हटलं. भोसले यांनी मुंबईतील अनेक स्थानिक मंडळाचे सल्लागार आणि छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल खोपी मुंबईचे माजी अध्यक्षपद राबवले. विजयकुमार भोसले यांच्यावरती खेड आणि मुंबईमधून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.